पाटण तालुक्यातील धक्कादायक प्रकार. कपडे धुण्यासाठी पाण्यावर गेलेल्या महिलेचा पाण्यात पाय घसरून बुडून मृत्यू. अगदी पाच तासानंतर सापडला मृतदेह. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील ही धक्कादायक घटना. पाहूया सविस्तर बातमी. संगमनगर धक्क्यावर पाण्यावर कपडे धुण्यासाठी गेलेल्या महिलेचा पाण्यात पाय घसरून मृत्यू. सतर्क इंडियाच्या सर्व महिला बंधू भगिनींना सावधानतेचा इशारा. उष्णता दिवसेंदिवस वाढत आहे आणि उष्णतेला लगाम घालण्यासाठी सर्वजण पाण्याकडे धाव घेताना दिसत आहेत. अगदी मुंबईतील तीन तरुणांची बुडून मृत्युमुखी पडल्याची बातमी ताजी असतानाच आज पाटण तालुक्यामध्ये हा प्रकार दिसून आला आहे. आणि याबाबतची सविस्तर माहिती अशी की सौ भाग्यश्री धनराज यमकर, राहणार डोणीचा वाडा, या आपल्या जाऊबाई सौ अनिता बाबुराव यमकर यांच्यासोबत कपडे धुण्यासाठी संगमनगर धक्क्यावर गेले असता धुण्यातील काही कपडे पाण्यात पडले आणि ते पडलेले कपडे काढण्यासाठी सौ भाग्यश्री यमकर या पाण्यात गेले असता त्यांचा पाय घसरून त्या वाहत्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्या. तब्बल पाच तासांचा शोध संपल्यानंतर दूर अंतरावर मृत अवस्थेत त्या आढळून आल्या. यामुळे या परिसरामध्ये सर्वत्र शोककळा अवतरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होताना दिसत आहे. आणि सतर्क इंडियाचा स- महिला व पुरुष बंधू भगिनींना सावधानतेचा इशारा की पाण्याकडे जाताय, नदीवर, विहिरीवर सर्वत्र जाताय आणि थंडावा घेण्यासाठी जाताय तर नक्कीच सावधानपूर्वक जा, काळजीपूर्वक राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, सतर्क राहा. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचाच. सतर्क इंडिया न्यूजसाठी संतोषी जगदाळे.